मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे, मोठी न्यूज आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी. गेल्या काही दिवसांपासूनच पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट मुसळधार पावसाचा जोर कायम असून आठही जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. त्यामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटला तर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शासनाचे तुम्हाला काय निर्देश आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या मध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गारज मंडळात तब्बल एकशे सव्वीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. बघा, किती एकशे सव्वीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि पावसाची नोंद झालेली आहे. आणि वरुड, काझी, पिसादेवी, हर्सुल, सावंगी आणि चौका ते तसेच वैजापूर तालुक्यातील गारज व लोणी येथील ढगफुटी सदृश्य पावसामुळे नद्या नाले ओसांडून वाहिले. अनेक शिवारातील शेती पाण्याखाली गेलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. तसेच नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेले आहे. बघा, विविध अपघातात शेतकऱ्यांचा मृत्यू होत असतो. बघा, शेती काम करताना वीज पडणे, उंचावरून पडणे, विषबाधा होणे, पाण्यात बुडणे, सर्पदंश यासारख्या नैसर्गिक बाधांपासून सुरक्षित राहण्यासाठी शासनाने त्यांना बघा. आणि तसेच पुढे बघा की ऑगस्ट महिन्याचा उत्तर तालुक्यातील पाच, दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरमनी, मुस्ती व अक्कलकोट तालुक्यातील किन्ही मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. या मंडळातील पीक नुकसानीचे अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तसेच पुढे बघा, हमी भावापेक्षा हमी भावापेक्षा कमी असले तरी सोयाबीनला जो भाव आहे तो वर्षभरातील उच्चांकी चार हजार रुपये सातशे चार हजार सातशे रुपये जो क्विंटल आहे तो देण्यात येणार आहे दर सध्या बाजार समित्यांमध्ये मिळत आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांजवळ सोयाबीन शिल्लक नाही, त्यामुळे दरवाढीचा लाभ शेतकऱ्यांनाच नव्हे तर व्यापाऱ्यांनाच होत आहे. यंदाच्या खरीप हंगामातील नवीन सोयाबीन सप्टेंबर अखेरपासून सुरू होणार आहे. यंदा सोयाबीनला बघा पाच हजार रुपये जो भाव आहे, पाच हजार रुपये भाव दिला जाणार आहे. आणि बघा, शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी, शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे बघा. तसेच तुम्हाला बघा पुढे आता नमो शेतकरी योजनेचे जे दोन दोन हजार रुपये आहे नमो शेतकरी योजनेचे दोन दोन हजार रुपये, चार हजार रुपये असे टोटल तुम्हाला दोन टप्प्यांमध्ये हे जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे. तर बहुतेक ठिकाणी जे आहे पावसाने थैमान घातलेलं आहे आणि कायमची आता नदी नाले एकत्र झालेले आहेत. पंधरा आणि सोळा ऑगस्ट रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर शेतकरी बांधवांसाठी मोठी गुड न्यूज आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पटापट तुम्ही जा बँकेत, तुमचे पैसे तुम्ही आताच काढून घ्या. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी. सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, कारण त्यांना हे पैसे आता अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. तर बघा, आताची ही मोठी अपडेट आहे आणि शेतकरी बांधवांसाठी जे बी नवीन अपडेट, नवीन माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तसेच तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेचच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि शासनातर्फे त्यांना विविध योजनांचा लाभसुद्धा दिला जात आहे आणि सोयाबीनलासुद्धा मोठ्या प्रमाणात भावसुद्धा दिला जाणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते, व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, शेतकरी मित्रांनो खुश झालेले आहेत, शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर दोन दोन हजार रुपये कोणाला आले कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा आणि ज्यांना ज्यांना आले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, शेतकरी बांधवांसाठी मोठी अपडेट मोठी अपडेट आहे. तर बघा, पंधराशे रुपये सॉरी दोन हजार रुपये प्लस दोन हजार रुपये, टोटल तुम्हाला चार हजारसुद्धा हे खात्यामध्ये येऊ शकतात. नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान निधी सन्मान योजनेचे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे जमा झालेले आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला पैसे आले का ते पण कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.